नारायणानं आपल्या हृदयावर झेलला.
एवढंच नाही.
कौस्तुभमणी म्हणजे सामान्य नव्हे नारदा, या साऱ्या विश्वातील वैष्णवाचं तेज त्या कौस्तुभमण्यात सामावलेलं आहे.
देवा.
दुसरी गोष्ट, या कौस्तुभमण्याला छिद्र नाही.
हा.
दोऱ्यात ओवला जावा, माळेत घातला जावा आणि तो गळ्यात बांधावा असा हा कौस्तुभमणी नाही. हा कौस्तुभमणी अचल आहे. हा कौस्तुभमणी फक्त आणि फक्त माझ्या नारायणाच्या हृदयावर असा विराजमान होतो की त्यानं समजा पितांबर असा वर केला तर तो पितांबरा वर येतो आणि पितांबर खाली केला तर तो खाली जातो. एका बाजूला भृगुपदलांछन आणि दुसऱ्या बाजूला श्रीवत्स चिन्ह आणि मध्ये सामावलेलं हे कौस्तुभमणी या विश्वाचं सार आहे. म्हणूनच सांगतोय की हा या कौस्तुभमण्याच्या योग्यतेची ही कुंडल.
देवा, त्या कौस्तुभ मण्याचं तेज फक्त महाविष्णू नव्हे तर तुम्ही आणि ही आदिमाया आदिशक्ती सहन करू
देवा भोलेनाथ महादेव.
आणि तुला का दिलं याचं कारण हे नाही की हा भार फक्त तूच सहन करू शकते आणि म्हणून हे याला दिलं.
शकते. अगदी सत्य.
देवा, माझ्या देवानं दिलेली भेटवस्तू आहे.
आता दादाने काय दिलं हे ऐकलं.
हा.
आता वहिनीनं काय दिलं ते बघूया. वहिनीनं काय दिलं?
ते मला माहिती नाही.
वहिनीला कशाला द्यायला?
म्हणजे?
माझ्या भाऊरायानं दिलं तेच मला खूप झालं.
म्हणजे वहिनीशी भांडून आलीस की काय?
नाही नाही नाही, मी कशाला वहिनीशी भांडू?
मग हा?
हो, ती या विश्वाची देवी आहे.
तुला वहिनीनं काय दिलं नाही?
नको मला.
बरं झालं, वहिनीनं दिलं नाही, घेऊन आणलं नाही ते बरं झालं.
नको. मला वहिनी घेऊन काहीच नको.
एक सांगतो, एक सांगतो, वहिनीनं जर तुला एकटीनं दिलं असतं तर तुझ्या समोरून मी ते तुझ्याकडे ठेवू दिलंच नसतं.
माझ्या दादाने दिलं तेच मला श्रेष्ठ. हा.
याला कारण आहे. अगं ती तुझी वहिनी लक्ष्मी आहे ना, लक्ष्मी, हिचं वाहन घुबड आहे, घुबड.
अगदी सत्य.
हिचं वाहन उलू आहे, उलू. लक्ष्मीची, एकट्या लक्ष्मीची पूजा केव्हाही करू नये, कारण एकटी लक्ष्मी येताना ती उल्लुकावर बसून येते आणि ज्यावेळी ती नारायणासमोर बरोबर येते त्यावेळी गरुडावर बसून येते. गरुड हा धर्मात्मा आहे, गरुड हा महात्मा आहे.
हो.
गरुडाचे पंख जरी फडफडले तरी त्याच्यातून सामवेदाचे मंत्र ऐकू येतात. आणि जर लक्ष्मी एकटी आली आणि जर काहीतरी दिलं, उल्लुकावर बसून येते, उल्लू बनवल्याशिवाय राहणार नाही.
लक्ष्मी देवी या स्थिर आहे, त्या कुठं होऊ शकत नाही आणि त्यांनी दिलेला तर मला मुळीच नको.
आणि
माझ्या दादाने दिलं तेच मला श्रेष्ठ.
मग आता दादाने तुला दिलं, जे दादाने दिलं ते हिला लक्षात होऊ दे. पण काय रे नारदा?
काय ते?
स्वामी, स्वामी, स्वामी.
गप्प काय म्हणजे कैलासावर आलो खरा, शिव पार्वतीचं दर्शनही झालं, पण मनाला समाधान नाही.
काय?
माझं मन या कैलासावर रमत नाही. या कैलासावर माझ्या मनाला संतोष नाही.
स्वामी.
याला कारण आहे, जे बघितलं त्यासमोर या कैलास.
काय?
अरे अरे अरे, जे जे मृत्यूलोकाच्या ठिकाणी मी रमणीय दृश्य पाहिलं,
हा काय बघून आलाय कोण जाणे?
तो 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 बर्फाच्छादित प्रदेश पाहिला.
काय?
उंच उंच पर्वत, डोंगर, दर्या, शीतल पाण्यानं तुडुंब भरून वाहणारी ती सरिता, असा तो रमणीय प्रदेश पाहिला आणि या कैलासावर मन रमेनासं झालं.
हा नारदा, असा रमणीय प्रदेश पाहिलास आणि त्याच्यावर प्रेम करू लागलास, तुझं म्हणणं काय?
हा, अगदी खरंय. मला तरी असं वाटतंय तिथं गेल्यानंतर पुन्हा येऊच नाही.
याचं कारण काय?
याचं कारण, अरे तो प्रदेश प्रत्येकाला आपल्या प्रेमात पाडतो.
म्हणजे माझे भक्त तिथे अनेक जण तपश्चर्या करतायत असं तुला म्हणायचं आहे?
ते तर आहेतच.
मग उमे, माझे भक्त जर तिथं तपश्चर्या करत असतील
काय ते?
हा,
आणि असा तो रमणीय प्रदेश पाहण्यासाठी मी जाणार आहे, मी जाणार आहे, मी जाणार आहे.
काय महादेव
स्वामी, थांबा. आपण तो नारदाने केलेला अवर्णनीय शोभा नव्हे तर देव नर आणि तिथपर्यंत आपण जातात.
हा हम्म.
देवा.
स्वामी, माझी पण एक इच्छा होती, आपल्यासोबत मला देखील यायचंय.
हा हा, काय ते?